संसार म्हटला म्हणजे तिथे घर हे येतेच आणि जिथे घर असते तिथे देवघर हे असतेच. हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. प्रत्येक देवी देवतांचे नियम व अटी वेगवेगळे आहेत. जर आपण कोणत्याही देवाची पूजा करण्याआधी जर त्या देवांविषयी जे काही नियम असतात किंवा अटी असतात ते जर का व्यवस्थित पाळले तर आपली जे काही मनाची इच्छा असते ती लवकर पूर्ण होते. म्हणजेच आपली मनोकामना लवकर पूर्ण होते, कोणत्याही प्रकारची त्यात अडचण येत नाही. तर आपण आज शिवलिंगाविषयी जाणणार आहोत आणि शिवलिंगाची पूजा करण्याचे काय नियम आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी आशा माझ्या मराठी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवपुराणामध्ये शिवलिंगाचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. जर आपण दररोज शिवलिंगाची नियमाने पूजाविधी केली तर आपली मनोकामना खूप लवकर पूर्ण होते. कारण शिवजी हे खूप भोळे आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या पूजेवर लवकर प्रसन्न होऊन आपल्याला मनवांछित फलाची प्राप्ती करून देतात. तर शिवलिंगाची पूजा करण्याअगोदर आपल्याला काही नियम लक्षात घ्यायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे नियम मी तुम्हाला सांगणार आहेत हे नियम अवश्य पाळा, नाहीतर भोलेनाथांच्या क्रोधाचा तुम्हाला सामना करावा लागेल आणि याचे वाईट परिणाम आपल्या जीवनावर पडतील. तर त्यासाठी कोणत्याही देवाची किंवा शिवजीची शिवलिंगाची पूजा करताना नियम लक्षात घ्यायचे, त्याच्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. दिखावा म्हणून किंवा काहीतरी डेकोरेशन म्हणून अशी पूजा कधीही करायची नाही. कारण आजही बऱ्याच लोकांना शिवलिंगाविषयी बरीच माहिती नाही आहे. ते जर एखाद्या तीर्थावरती गेले किंवा कोणा एखाद्या मंदिरावरती दर्शनाला गेले आणि त्यांना शिवलिंग वगैरे दिसलं तर लगेच ते घरी घेऊन येतात. बाकीचे लोक घेत आहे म्हणून आपणही शिवलिंग घेऊ आणि आपल्या घरात स्थापित करू, तर हे चुकीचं आहे. शिवलिंगाविषयी आधी माहिती जाणून घ्यायची. जर आपल्याला माहिती नाही आहे तर ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून व्यवस्थित ऐकून घ्यायचं, त्याच्यानंतर शिवलिंग हे आपल्या घरात आणायचं आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. तर शिवलिंग हे कसे असायला पाहिजे आणि कधी शिवलिंगाची स्थापना करायला पाहिजे, तर अगदी 20 दिवसानंतर आता श्रावण महिना येणार आहे आणि मी खास त्याच्यासाठीच तुमच्याकरिता हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण ज्या लोकांच्या घरात शिवलिंग नाही आहे ते शिवलिंग स्थापित करून, कारण प्रत्येक व्यक्तीच्या घराजवळ शिवमंदिर हे नसतेच आणि प्रत्येकाला प्रत्येक दिवशी मंदिरात जायला नाही जमत, कारण प्रत्येकजण संसारामध्ये अडकलेला असतो. बरेच जण जातात पण बऱ्याच जणांना जायला वेळ नसतो. काहींचं ऑफिस असते, काहींचं ड्युटी असते किंवा काहींचे कामं शेतीचे कामं वगैरे असतात. तर बऱ्याच लोकांना मंदिरात जायला नाही जमत. तर आपण आपल्या घरामध्ये जरी शिवलिंगाची पूजा केली नियमाने व्यवस्थित जे काही आहे आपण जे मंदिरामध्ये करतो तीच पूजा जर का आपण व्यवस्थित घरामध्ये आपल्या घरातल्या शिवलिंगावरती केली तरी त्याचं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होते. तर तुमच्या घरात जर शिवलिंग नसेल तर तुम्ही आता श्रावण महिना खूप शुभ महिना आहे आणि भोलेनाथांच्या आवडीचा महिना आहे. हा पूर्ण महिना, ह्या पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही कधीही आणि केव्हाही पूर्ण दिवसभरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू शकतात. तर शिवलिंग हे कसे घ्यायचे, कोणत्या धातूचे घ्यायचे आणि किती मोठे घ्यायचे हे आपण बघणार आहोत. तर शिवलिंग हे पितळचं किंवा चांदीचं किंवा धातूचं किंवा पारदचं नाहीतर स्फटिकाचं सुद्धा तुम्ही शिवलिंग घरामध्ये स्थापित करू शकता. दगडाचं शिवलिंग घरामध्ये स्थापित करायचं नाही. ज्या शिवलिंगावरती नाग असतो ते शिवलिंगसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं नाही आहे. आणि ज्या शिवलिंगासमोर नंदीची मूर्ती असते किंवा नंदी असतो ते शिवलिंग देखील घरात स्थापित करायचं नसते, कारण हे शिवलिंग नाग असलेलं आणि नंदी असलेलं शिवलिंग हे मंदिरामध्ये स्थापित केलं जाते, मंदिरामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. तर आपल्याला घरामध्ये जर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापित करायचं आहे तर अगदी 3 इंचापेक्षा छोटं शिवलिंग घ्यायचं आणि शिवलिंग घरात आणल्यानंतर सोमवारच्या दिवशी याची व्यवस्थित अभिषेक वगैरे करून घ्यायचा घरामध्ये. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, दह्याने आणि सहदाने आणि देशी तुपाने असा व्यवस्थित पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये हे शिवलिंग स्थापित करायचं आहे. आणि शिवलिंग स्थापित केल्यानंतर दररोज आपण ज्या देवाच्या ज्या मूर्त्या हे असतात आपल्या देवघरामध्ये त्यांना आंघोळ घालतो तेव्हा सर्व देवांच्या मूर्त्यांसोबत शिवलिंगाला कधीही पाणी चढवायचं नसते. शिवलिंगाला हे एका वेगळ्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवून त्याच्यावरती तुम्ही ते पाणी चढवायचं आणि ते पाणी एका वेगळ्या झाडाला टाकायचं. देवांच्या पाण्यामध्ये कधीही मिक्स करायचं नसतं, नाहीतर शिवजींना खूप क्रोध येतो. आणि शिवलिंगाला कधीही हळद कुंकू चढवायचं नाही आहे, हळद कुंकू लावायचं नाही आहे, कारण शिवजींना सिंदूर अजिबात आवडत नाही. जर तुम्ही जे शिवलिंग आणलेलं आहे त्याचा अभिषेक वगैरे नाही केला, पूजा वगैरे नाही केली आणि तसंच देवघरामध्ये ठेवून दिलं तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि खूप संकटांना सामोरं जावं लागेल. कारण आपल्या घरामध्ये जे काही शुभ कार्य होत असतात त्यांनासुद्धा अडथळे येतात. तर त्यासाठी तुम्ही जर शिवलिंग आपल्या घरात स्थापित करत असणार तर आधी अभिषेक वगैरे करून घ्यायचा आणि व्यवस्थित पूजाविधी करायची आणि रोजच्या रोज अगदी साधी आणि सरळ पूजा करायची, तेही शिवजींना मान्य असते. शिवलिंग घेताना हे छोटंसं घ्यायचं आहे, म्हणजे 3 इंचापेक्षा लहान घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कुठेही खंडित असलेलं शिवलिंग देवघरामध्ये ठेवायचं नाही आहे, नाहीतर याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
वास्तुशास्त्रानुसार शिवलिंग हे कुठं ठेवायचं अजूनही लोकांमध्ये गैरसमज आहे. बऱ्याच लोकांच्या तुळशीमध्ये मी शिवलिंग बघितलेलं आहे, पण शिवलिंग हे तुळशीमध्ये ठेवायचं नसते, कारण शिवजींना तुळशी नाही चालत, तुळशीपत्रसुद्धा नाही चालत. तर शिवलिंग हे तुळशीमध्ये ठेवायचं नसते. तुम्हाला ठेवायचं जर आहे तर शमीपत्राच्या झाडामध्ये तुम्ही शिवलिंग ठेवू शकतात. तर शिवलिंग हे आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे आणि रोज शिवलिंगांची पूजा करायची आहे, शिवलिंगाला पाणी चढवायचं आहे, त्याचे शुभ फळ आपल्याला मिळणार आहेत. तुम्हाला जर तुळशीमध्ये ठेवायचं आहे तर शिवलिंग नाही तर शालिग्राम ठेवायचा असतो. शालिग्रामची पूजा तुळशीमध्ये केली जाते, कारण शालिग्राम हा विष्णूचं रूप आहे आणि भगवान विष्णूंना तुळशी खूप प्रिय आहे, त्यासाठी तुळशीमध्ये शालिग्राम ठेवला जातो, शिवलिंग नाही. तर ज्यांनी कोणी शिवलिंग तुळशीमध्ये ठेवलेलं असेल त्यांनी ते उचलून घ्यावे आणि ते शिवलिंग शमीपत्रामध्ये ठेवावे आणि घरामध्ये जे आहे ते देवघरामध्ये शिवलिंगच ठेवायचे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवताना शिवलिंगाचं तोंड उत्तर दिशेला पाहिजे आणि तो अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते त्या मूर्तीजवळ तुम्ही शिवलिंग स्थापित करू शकता. तुम्ही बघू शकता माझ्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता मी एका वाटीमध्ये ठेवलेली आहे तांदुळांमध्ये आणि त्यांच्याजवळच शिवलिंग ठेवलेलं आहे आणि शिवलिंगाचं तोंड जे आहे म्हणजे ते उत्तर दिशेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू शकतात. घरामध्ये जर दररोज शिवलिंगाची पूजा झाली तर आपल्या घरावरती जे काही तंत्रमंत्री शक्तीचा, वाईट गोष्टींचा किंवा काळा जादूचा जो काही प्रभाव असतो तो कमी होतो, नकारात्मक शक्ती घरातली निघून जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभते आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते. कारण भगवान शंकरजी खूप भोळे आहेत आणि त्यांना अगदी साधी आणि सरळ पूजाही खूप आवडते. आणि आपण शिवलिंगाची स्थापना हे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा स्थापित करू शकतो, कारण शिवलिंग स्थापित केल्यामुळे आपल्याला ज्या आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो त्या समस्या दूर होतात. कारण शिवजी हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहे आणि त्याच्यामुळे आपले प्रत्येक इच्छा, मनवांछित फलाची प्राप्ती आपल्याला मिळते, प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तर श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलिंगाची पूजा करायची. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात देखील जाऊ शकतात. अगदी ब्रह्ममुहूर्तावर शिवजींची पूजा केल्याचं फळ खूप लवकर मिळते. तर अशा प्रकारे तुम्ही मंदिरात जायचं शक्य होत नसेल तर घरातसुद्धा शिवजींची पूजा करून मनवांछित फलाची प्राप्ती करू शकतात. तर शिवजींना किंवा शिवलिंगाला कधी हळद, कुंकू, तुळशीपत्र अर्पण करू नये, कारण शिवजींना किंवा शिवलिंगाला फक्त लाल चंदन, पिवळे चंदन, अक्षदा, पांढरं फूल, धतुरा आणि बेल हेच अर्पण करायचं असते.
कारण शिवजींना बेलपत्र आणि धतुरा खूप प्रिय आहे आणि त्यांना पांढऱ्या फुलाची खूपच आवड आहे. तर तुम्ही ह्या 4 ते 5 वस्तू अर्पण करून आपली जी काही इच्छा आहे ते पूर्ण करू शकता. शिवलिंगाला कधीही सिंदूर अर्पण करू नये, कारण सिंदूर हे मधुचंद्राचे प्रतीक आहे आणि शिव हे विनाश करणारे देवता आहे. जर त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे जो क्रोध येईल त्या क्रोधाने आपण संकटांना आमंत्रण देत आहे हे सिद्ध होईल. तर तुम्हाला जर संकटांपासून वाचायचं असेल किंवा संकटांपासून स्वतःची रक्षा करायची असेल तर तुम्ही शिवलिंगाला कधीही सिंदूर चढवायचा नाही. आपल्या देवघरामध्ये कधीही काचेचे शिवलिंग स्थापित करायचे नाही आणि घरामध्ये कधीही तांडव करताना शिवजींचा फोटो लावायचा नाही आहे, नाहीतर आपल्या घरातील शांतीभंग होऊन घरामध्ये अशांती पसरेल आणि आजाराला आपण आमंत्रण देणार, सतत घरामध्ये कटकटी राहणार. तर घरामध्ये कधीही तांडव करणारे शिवजींची मूर्ती किंवा शिवजींचा फोटो लावायचा नाही आहे आणि काचाचं शिवलिंगसुद्धा घरामध्ये स्थापित करायचं नाही आहे. घर हे फक्त पैशानेच नाही तर सुखाने सुद्धा भरलेलं असावं. आत्मिक शांती असावी, घरामध्ये शांतता असावी, आजार अजिबात नसावे, तर घरामध्ये धनधान्य भरलेलं असावं. अशा प्रकारचं जर घर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिवलिंगाविषयी जे नियम सांगितले आहे ते अवश्य पाळावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.